आणि एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. हिंगोलीच्या वसमतमध्ये आम आदमी पक्षाला मोठा धक्का बसलाय. आम आदमी पक्षाचे शहराध्यक्ष सफदर सिद्दीकी यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केलाय. शरद पवार गटाचे जयप्रकाश दांडेगावकर आणि समीर शेख यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. शरद पवार गटात प्रवेश करताच सफदर सिद्दीकी यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सचिवपदी वर्णी लागली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष समीर शेख यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आम आदमी पक्षाचे शहराध्यक्ष सफदर सिद्दीकी यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केलाय. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाची ताकद वाढताना पाहायला मिळते आणि आम आदमी पार्टीला वसमतमध्ये मोठा धक्का मानला जातोय.